जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर भावांनो, आता जवळजवळ दहा दिवस होते ब्लॉग नाही केला. आज ब्लॉग स्टार्ट केला आहे. आज आहे संडे. तर आज चाललो आहे मी फिरायला, पुण्यात चाललो आहे. आता मी चाललो आहे चालत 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 चाललो आहे आत्ता, कारण की बसने जाणार आहे. गाडी आहे घरी पण गाडी नाही घेतली, बसने जाणार आहे. पुण्यातून आहे एक मित्र हडपसरवरून, त्याच्यासोबत जाणार आहे. तर आता चलो बघू आता आपल्या प्रवासात काय काय होतं आहे आज. बरं, आज बसचा प्रवास करणार आहे, एक काहीतरी नवीन आहे अनुभव मिळेल. तर चलो. तर भावांनो, चालत चालत चाललो होतो ना, आम्हाला असं रस्ता आता गाडीवरती बसलो, आता गावात चाललोय. आता बस पकडायची गावातून आणि मग हडपसरला जायचं. भावा धन्यवाद. तर चलो आता गावात जातोय ना, चलो. तर भावांनो, आता विषय काय झाला इथं, आता मी गाडी येत होतो ना, तो पण हडपसरलाच निघालाय. आणि ती गाडी येते एक दौंडवरून गाडी येते, त्या गाडीतच जातो. आता तो हडपसरला जाणार आहे ना, तर मी पण त्या गाडीतच जाणार आहे. तो म्हणला माझ्यासोबतच चल. त्यामुळे आता बसचा प्रवास काय कॅन्सल झालाय, आता येताना बसमध्ये येऊ. आणि आता चलो, आता गाडी येईल, आता गाडीत जातो आणि येताना बसमध्ये येतो. भावांनो, गाडी वगैरे आली, आता गाडीत चाललोय आम्ही. तर चलो. तर भावांनो, आता उतरलोय गाडीतून. त्या भावाचे धन्यवाद, आता इथपर्यंत सोडलं मला. आणि बसचे तेवढेच पैसे वाचले आपले, पन्नास एक रुपये. आता इथं किशोर शेठ आलेत गाडी घेऊन. आता किशोर आणि मी जाणार आहे. बघू आता पुढं काय काय नियोजन होतंय आणि काय काय नाही. आता पुढचं नियोजन काय माहीत नाही मला, आता बघतो बोलतो याशी आणि पुढं काय काय नियोजन आहे ते करतो. आणि चलो. तर भावांनो, आम्ही आलोय आता हडपसरमध्ये सीझन मॉलला आलोय.
बघू आता पुढं.
इथं गाडी पार्किंग केली आहे पलीकडं टू व्हीलर, आणि या काय किशोर पुढे आहे. आम्ही चाललोय आता वरती मॉलमध्ये. तर चलो वर दाखवतो तुम्हाला सगळं. भावांनो, आम्ही आता लिफ्टमध्ये आहे. थोडी मोठी लिफ्ट आहे. किशोर आहे लिफ्टमध्ये. आम्ही आता चाललोय आम्ही डायरेक्ट वरती, तिसऱ्या मजल्यावरती. तर चलो, आला पण दोन सेकंदात मजला आला, दोन सेकंदात. तर भावांनो, आम्ही तिकीट वगैरे काढलं आता. पिक्चरचं एक पिक्चरचा शो एक, एक वाजता शो आहे. आणि त्यानंतर आम्ही आलोय के एफ सीला. के एफ सी आता लय लय दिवस झालं असं नाही का के एफ सी ट्रायच नाही केलं. लय ऐकलं नाव होतं K F C K F C. तर आता ट्राय करूयात के एफ सी चिकन काय असतं ते, ते माहीत नाही मला पण. तर आता ट्राय करूयात आपण. आता ऑर्डर घेतलेली आहे, देतोय किशोर. तर चलो. आणि हा मॉलचा आनंद, एक नंबर मॉल आहे. तर चलो आता बकेट आल्यावरती तुम्हाला दाखवतो. भावांना, आम्ही ट्राय करण्यासाठी आहे ना छोटंच बकेट घेतलं होतं के एफ सीचं.
बकेट नाही ते.
तर भावांना आता kFC वगैरे चिकन खाल्लं आणि एक नंबर क्वालिटी वाटली त्याची, कारण फर्स्ट टाइम खाल्लं आणि भारी वाटलं बरं का. फर्स्ट टाइम असं पण नाही भंगार होतं, अं, भारी होतं. तर आम्ही आलो आता थिएटरमध्ये. आमची स्क्रीन आहे अकरा, बघ ना त्यात अकरा नंबरची स्क्रीन आहे. नाही नाही चाललोय आता आतमध्ये थिएटरच्या.
जब अधर्म चरम सीमा पर होगा और धरती पर अंध।
पिक्चर चालू झालाय, तर चलो. भावांना आता इंटरव्हल झालता, आश्रमला वगैरे जाऊन आलतो आम्ही आणि त्यांनी आम्हाला दिले गॉगल दिले ते घालायला, कारण की मूवी थ्री डी आहे ना, ते थ्री डी मूवी आहे, ती मूवी आहे. तर आता बघूयात पुढं काय होतंय काय नाही ते. अं, चलो. तर भावांनो आता पिक्चर वगैरे बघून झाला आहे. आता पिक्चर एक टाइम बघण्यासारखं भारी पिक्चर आहे, असं वाईट नाही एवढा, पण एक टाइम बघण्यासारखं भारी आहे. आणि त्यानंतर ना आता kFC खाल्लं होतं ना मागाशी, ते आता जिरलंय सगळं. आता तुम्हाला अख्खा मॉल फिरवतो, मॉल दाखवतो तुम्हाला अख्खा, आणि बाहेर जाऊन काहीतरी खातो जरा, किंवा इथं चांगलं भेटलं काय अजून खायला ते पण दाखवतो तुम्हाला खायला खाण्यासाठी. तर चलो आता बघू पुढं काय होतंय काय नाही ते, आणि एन्जॉय करा भावांनो.
सगळं डॉमिनोज मध्ये खाऊ, डॉमिनोज.
भावांनो बघा इकडं सगळे ना खाण्याचे दुकान आहेत बघा, इकडे सगळे सगळे खाण्याचे आहेत. इकडे बर्गर किंग, इकडं इकडे चाट बाजार, इकडे सगळं चाट बाजार आहे या साईडला. खाली मोठ्या मोठ्या इथं गाड्या लागल्या खाली. भावांनो मस्त एन्जॉय चाललाय आमचा पण. चलो. तर भावांनो आता आम्ही आलोय शौर्यवाड्याला जेवायला. बघा, शौर्यवाडा पाठीमाग. आता बाहेर आम्ही कुठं काय गेलो नाही जेवायला, आता म्हणले आलोय जवळ हडपसरच्या, आता शौर्यवाडाला यायचं म्हणजे यायचं नक्की.
बघा हॉटेल शौर्यवाडा मेन शाखा आहे हांडेवाडीची. हांडेवाडीला आलोय आम्ही बघा. तर भावांनो, आधी पण एकदा आलतो मी इथं, त्याला जवळजवळ दीड वर्ष झालं आलती आलतो एकदा. त्यावेळेस काय ब्लॉग चालू के चालू नव्हते आपले. अं, आत्ता ब्लॉग चालू केलेत ना, त्यामुळे त्यावेळेस काय ब्लॉग शूट शूट काय केले नाही त्यामुळे. तर आता बघू, आतमध्ये जाऊ आणि बघू काय काय आहे, काय नवीन काय चालू केले अजून त्यांनी. तर चलो भावांनो, या शौर्यवाड्याची मेन शाखा, मेन ब्रँच.
ही आहे का?
हा हा ही मेन शाखा, मेन ब्रँच.
ही आहे का?
भावांनो, आतमध्ये आलोय आता, ऑर्डर वगैरे दिली आहे आणि आतमध्ये एवढा ॲम्बियन्स ॲम्बियन्स भारी आहे ना बघा, एकदम भारी आहे भावांनो. आहे मस्त पैकी आहे ना बाजरीची भाकरी, चिकन हंडी बघा ही मस्त एकदम चिकन हंडी आहे. चिकन हंडी घेतली आहे, मस्त कांदा लिंबू. आता मस्त जेवण एन्जॉय करतो. थोडंसं टेस्ट केलं पहिल्यांदा, एक नंबर क्वालिटी आहे. मग शौर्यवाड्याला नक्की आहे एकदा. तर भावांनो, आत्ता जेवण वगैरे झालं, बाहेर आलो. काय दादांनी जेवण वगैरे दिलं, एक नंबर क्वालिटी आहे शौर्यवाड्याची भावांनो. तुम्ही पण एकदा शौर्यवाड्याला नक्की या बघा, एक नंबर.
येस, नक्की विजिट करा.
हा, नक्की विजिट करा.
ओके.
तुम्ही सांगा तुमच्या हॉटेलबद्दल जरा.
आपल्या इथलं शौर्यवाडामध्ये आपलं चिकन रान, मटन रान सर्व बेस्ट फेमस आयटम तेच आहे आपल्याला. जे क्राऊड असतं ते आपलं चिकन रान, मटन रान. बाकी गावाकडच्या पद्धतीने जे असतं थाली वगैरे असतं, बरोबर. चुलीवरती रस्सा मिळते, सगळं चुलीवरती बनवतात. ठीक आहे, या एकदा नक्की कर नक्की नक्की व्हिजिट द्या. Thank you.
भावांनो, एकदा नक्की या. तर भावांनो, आता फायनली आलो इथं, गावात पोचलोय आत्ता. आता बघू दादूला न्यायला बोलवायचंय भावाला. तर चलो आता ब्लॉग इथेच एंड करतो आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला भावांनो कमेंट करून नक्की सांगा. तर चलो बाय बाय.